ठीक ना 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 आहे नाथाभाऊंचा विषय तो वेगळा ने, आहे नाथाभाऊनच्या विषयाच्या संदर्भात मी इथं जास्त काही बोलणार नाही पण आणि नेहमी मी कधी ह्या भानगडीत पडली पण नाही कारण की एका बाजूने नाथाभाऊ माझे सासरे आहे तर मला ने नेहमीच त्यांचा आदरही आहे दुसरीकडे गिरीश काका आहे आज ते माझे वडिलांसारखे आहे मला मुलगी मानतात आणि आमच्या पक्षाचे ते नेते आहेत तर ते पण मला तेवढेच जवळचे आहे यामध्ये नक्की सँडविच माझं होत पण मी नेहमी प्रयत्न करते की दोघांचे वाद कसे कमी होती पण पक्षाच्या कामासाठी मी कधी कॉम्प्रोमाइज केलं नाही आणि म्हणून या निवडणुकीमध्ये पण मी पूर्ण ताकदी नाही मुक्ताईनगरमध्ये शिंदे गटासोबत समोर मी भारतीय जनता पार्टीचं पूर्ण पॅनल उभं केलेलं आहे आज आदरणीय देवेंद्रजी माझ्यासोबत आहे आदरणीय गिरीश भाऊ गिरीश काका माझ्यासोबत आहे भाजपचे सगळे लोक आहे आहेत संजू भाऊकडे निवडणुकीची जबाबदारी आहे संजू भाऊ सावकारे सोबत आहे म्हणजे भाजपचे सगळे आमचे पदाधिकारी सोबत आहे आणि मुक्ताईनगर मध्ये आम्ही ताकदीने लवले चोपड्यातल्या विजयाबद्दल किती विजय